परिमळाची धाव भ्रमर ओढी, तैसी तुझी गोडी लागो मज. अवीट गे माय विटेना, जवळी आहे परी भेटेना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल हा चित्ती गोड लागे गाता गीती, आम्हा विठ्ठल जीवन ताडचे पोळिया धन. विठ्ठल विठ्ठल वाणी अमृत हे संजीवनी, रंगला या रंगे तुका विठ्ठल सर्वांगे. स्वप्नी सुसुप्ती जागृती सर्व अवस्थांमध्ये भगवंताच्या नामाचा, भगवंताच्या रूपाचा, भगवंताच्या गुणाचा विसरच न व्हावा. तुका म्हणे तुझा न व्हावा विसर, दुःखाचे डोंगर झाले तरी. जीवन आहे महाराज, सुख दुःख येणारच आहेत. म्हणून दुःख आलं की भगवंताचा विसर होऊन जावा हे जीवाचं वागणं परमार्थाच्या दृष्टीनं योग्य नाही महाराज. आणि त्याला दाखले देतात महाराज तर की सुदामा ब्राह्मण दरिद्री पिढीला नाही विसरला पांडुरंग. किती दारिद्र्य होतो आणि आम्हाला थोडी अडचण आली की भगवंताचा, भगवत नामाचा आम्हाला विसर पडतो महाराज. प्रल्हादासी पिता करीतो जाचनी परितो स्मरे मनी नारायण. भगवंताचं नाम घेऊ नको म्हणून उकडत्या तेलामध्ये टाकलं, कडे लोट केला महाराज, जाळायचा प्रयत्न केला. होलिका प्रल्हादाची आत्या तिला घेऊन त्याला घेऊन बसली. अग्नीचं वरदान होतं, तिला अग्नी जाळणार नव्हता. प्रल्हादानं जळून भस्म व्हावं, पोटचा पोळा गोळा. पण हिरण्यकश्यप इतका निर्दयी झाला की त्याला मारायला उठला महाराज. परी नाही विसरला पांडुरंगा. भगवंताच्या नामाचा विसर प्रल्हादाला कधीच पडला नाही. यावं लागलं, भगवंताला प्रगट व्हावं लागलं महाराज. आमच्या जीवनात थोडे दुःख आले तरी आम्ही लगेच डगमगून जातो. पहा ते पांडव अखंड वनवासी, उग पांडवाचा सहकारी झाला नाही महाराज.
बालपणापासून कितीतरी दुःख, कितीतरी संकट पांडवाच्या नशिबी आले. विष प्रयोग असतील, लाक्षागृहात जाळायचा उद्देश असेल, रचलेलं ते कुभांड असेल, द्यूत असेल, द्रौपदी वस्त्रहरण असेल, नाहीतर शरीरा स्वतःचंच राज्य हिसकटून घेतलेली घटना असेल, विजनवास असेल, नाहीतरी संपूर्ण पृथ्वीचं स्वामित्व आलेलं असेल धर्मराजाला, पांडवांना. प्रतिकूल आणि अनुकूल दोन्ही प्रसंगामध्ये पांडवांना भगवंताचा कधीच विसर पडला नाही. मागं पुढं उभं राहावं लागलं. अर्जुनाचे रथी होय हा सारथी, सारथी बनावं लागलं महाराज. पायकू पाठीशी घातला, आपण पुढं उभा राहिला, ढाल होऊन राहिलाय महाराज भगवंत. फक्त त्या योग्यतेचं जीवानं व्हावं लागतं. कर्म तेची ब्रह्म हे गळी उतरावं लागतं. नशिबात घातलेलं जे कर्म आहे निश्चित भगवंताचा त्यामागं काहीतरी उद्देश आहे. आपण नाही केलं, करत नाही म्हणलं तरी ते आपल्याला करावंच लागणार आहे. मग प्रासादिक रूपानं ते का करू नये? वाट्याला आलेलं भोग मी भोगत नाही हे म्हणायचं सामर्थ्य आपल्या ठिकाणी नाही. मग भगवंताचा प्रसाद म्हणून आलेलं संकट, आलेलं दुःख सहजपणे का भोगू नये? वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. जिथं देवादिकांना चुकलेलं नाही तिथे आम्हाला काय, आम्ही काय त्याच्यातून सुटणार आहोत महाराज? म्हणून कर्म तेचे ब्रह्म ऐसे बोधा आले जया सम, तया कर्तव्य तेची नैष्कर्म्य जाण. कर्तव्य कर्म करत गेलं, निष्काम हेतून केलं की तेच नैष्कर्म्य होऊन जातं महाराज. फळच निर्माण होत नाही. आणि कर्मफळ जर नसेल तर पुन्हा पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, या चक्रव्यूहामध्ये जीवाचा अटकायचा काहीच प्रश्न येत नाही महाराज. मोक्ष जिवंतपणेच प्राप्त होऊन जातो. अर्जुनाने या मोक्षाची अनुभूती अर्जुनाला यावी याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पंधरा, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली तीनशे एक्केचाळीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तरी तैसी येथे काही सावयांची केनी नाही.
आणि योग्यतेची काही खाणी असे. अर्थात तरी तसं येथं योग्यता हा काही सहजासहजी मिळणारा माल नाही, भगवंत सांगतात. आणि योग्यता आहे म्हणूनच त्याच्या नशिबात मी ते घातलेलं असतं. सगळ्यांच्या अंगी ती योग्यता नसते. तो विचार अंगी येणं हा सुद्धा योग्यतेचाच भाग आहे. हे कार्य मी करेल, हे प्रभूचं कार्य आहे, हे प्रभूकरता मी करायला पाहिजे, हा विचार येणं हाच योग्यतेचा भाग आहे, भगवंत अर्जुनाला सांगतायत. आणि या योग्यतेची एखादी खान काही नाही, ते जीवाच्या ठिकाणी उपजतच प्राप्त झालेली असते. अर्थात कर्मफळ त्याला कारणीभूत असतात आणि ते कर्म त्या जीवाला करावंच लागतात. फक्त ते माझा प्रसाद, प्रभूचा प्रसाद म्हणून त्यानं ते स्वीकारावं आणि मुकाट्यानं मोठ्या श्रद्धेनं ते कार्य करत राहावं, हा उपदेश भगवंत अर्जुनाला करत. या पाठीमागं उद्देश हाच आहे की होऊ घातलेलं युद्ध हा कर्तव्य कर्माचा भाग आहे, तो तुझ्याच नशिबी घातलेला आहे आणि ते तुला करणं भाग आहे. कर्तुम नेच्छसी यन्मोहात करिष्यसी अवश्यवापी तत्, ते तुला करणंच भाग आहे. तरी तैसी येथे काही सावयांची केनी नाही. केनी नाही म्हणजे अडचणीचा काही प्रश्न नाही, कारण तू योग्य आहेस म्हणूनच तुला सांगतोय, भगवंत अर्जुनाला सांगतायत. आणि योग्यतेची काही खाणी असे, आणि ती का खाण आहे, ती उपजत असते, ती काही बाजारात विकत मिळत नाही, जन्मताच ती त्याच्या संचितामध्ये असते. त्या योग्यतेचं मी त्याला ते बळ, तो विचार, हे सर्व काही प्रदान केलेलं असतं, कारण बुद्धीचा दाता मीच आहे अर्जुना. तरी तैशी येथे काही सावे यांची केनी नाही आणि योग्यतेची काही खाणी असे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.